युवा स्वाभिमान पक्षाचे पदाधिकारी असलेले निलेश भेंडे यांच्यावर शुक्रवारच्या सायंकाळी त्यांच्या परिचयातील काही युवकांनी चाकू हल्ला करून जखमी केले होते. ही घटना शंकरनगर येथील आमदार रवी राणा यांच्या निवासस्थानासमोरील काही अंतरावर घडली. अज्ञात काही युवकांनी चाकू हल्ला करून तात्काळ अकोला मार्गाने पसार झाले होते. या घटनेने अमरावती शहरात एकच खळबळ उडाली होती. घटनेची माहिती मिळताच राजापेठ पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन घटनेचा पंचनामा केला. तर जखमी निलेश भेंडे यांना तात्काळ खाजगी रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले होते. राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीतील एका खाजगी रुग्णालयात निलेश भेंडे हे उपचार घेत आहेत. इकडे पोलिसांनी गुन्हा दाखल करून तात्काळ हल्लेखोरांच्या शोधात पोलीस पथक रवाना केले. शनिवारी पहाटेच्या दरम्यान पोलिसांनी अकोला येथून 5 जणांना ताब्यात घेतले. अनिकेत देशमुख, करण इटोरिया, नितांशू इटोरिया, प्रथम अग्रवाल व साहिल मुस्तफा असे ताब्यात घेतलेल्या युवकांची नावे आहेत. ऑनलाईन जुगार आयडीवरून वाद निर्माण झाल्याने निलेश भेंडे यांच्यावर चाकूने सपासप वार केल्याची माहिती समोर येत आहे. पुढील तपास राजापेठ पोलीस करीत आहे.